नमस्कार, मी श्वेता. आपण पाहताय Zee चोवीस तास. हॅलो चोवीस तास या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण वर्तमानात जगत असलो ना तरी आपल्या प्रत्येकाला चिंता आहे ती आपल्या भविष्याची, आणि या भविष्यासाठी म्हणून आपण अनेक उपाय करत असतो. आता तर अनेक जण धार्मिक यात्रेला सुद्धा निघालेले आहेत आणि याच धार्मिक यात्रा काढण्यासाठी, विशेषतः आध्यात्मिक साधनेसहित धार्मिक यात्रा काढण्यासाठी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात प्रसिद्ध असणारे सुप्रसिद्ध राजज्योतिषयांत्रिक श्री माधव गुरुजी हे आज आपल्यासाठी खास गप्पा मारण्यासाठी या विशेष कार्यक्रमात आलेले आहेत. चला आपण पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करणार आहोत Zee चोवीस तास मध्ये. गुरुजी, आपलं मनापासून स्वागत आहे.
साईराम आदेश.
आणि भविष्यावर बोलू काही हा पाचवा भाग आपण या कार्यक्रमामध्ये घेणार आहोत आणि अर्थातच आध्यात्मिक यात्रांविषयी आपण चर्चा करणार आहोत, पण त्याआधी गुरुजींची ओळख मला पुन्हा एकदा आपल्याला करून द्यायची आहे. तसं तर माधव गुरुजींना आपण सगळेजण ओळखतोच, कारण सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक ते आहेत. Pratibha astrology research centre ही वैज्ञानिक दृष्टिकोनातून ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन करणारी ही संस्था आहे. ॲडव्होकेट श्री माधव गुरुजी या संस्थेचे संस्थापक आहेत. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य ॲस्ट्रॉलॉजी सेंटर दिल्ली मार्फत ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राजज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. गेल्या एकोणीस वर्षांपासून प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून श्री माधव गुरुजी यांनी हजारो कुटुंबांना मार्गदर्शन केलंय. श्री माधव गुरुजी यांना ज्योतिष विद्याशास्त्रांची सात पिढ्यांची म्हणजे साडेतीनशे वर्षांची परंपरा लाभलेली आहे. सूक्ष्म रिडिंग, कुंडली मार्गदर्शन, वास्तुदोष निवारण, प्रश्न कुंडली, पंचयाग, महालय श्राद्ध या विविध सेवांसोबतच आध्यात्मिक साधनेसहित धार्मिक यात्रा प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून आयोजित सुद्धा केल्या जातात. चारधाम यात्रा, नर्मदा परिक्रमा, तिरुपती कोल्हापूर यात्रा, हम्पी यात्रा, पंढरपूर यात्रा, गिरनार यात्रा, कैलास मानसरोवर यात्रा अशा विविध यात्रा वर्षभर नियोजित केल्या जातात. स्वतः ॲडव्होकेट श्री माधव गुरुजी या यात्रेमध्ये देवदर्शनासोबतच सर्व आवश्यक असे आध्यात्मिक विधी सर्व यजमानांकडून करवून घेतात, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातील अडचणींवर ते सहज मात करू शकतील आणि सुखाचा मार्ग सुद्धा मोकळा होईल. श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर सोमवार आणि मंगळवार याशिवाय शुक्रवार या तीन दिवशी, तर प्रत्येक शनिवारी दादर आणि रविवारी पुणे इथं गुरुजींना आपण भेटू शकता. तसंच गुरुजींचं शिक्षण क्षेत्रात सुद्धा मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची स्वतःची सीबीएसई स्कूल गुरुजींची कर्जत इथं आहे. श्री माधव गुरुजी यांची एक विशेष ओळख मला इथे करून द्यायची, ते म्हणजे ते नर्मदा तटवासी सुद्धा आहेत. ओंकारेश्वरला माधव स्पर्श शक्तिपीठ प्रतिष्ठान नावाचा स्वतःचा त्यांचा आश्रम आहे. अध्यात्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचा हेतू या माध्यमातून ते साकार करतायत. सुनीता उल्हास गोरक्षणी या गोशाळेच्या माध्यमातून गोमातेच्या सेवेसाठी आणि गोरक्षणासाठी सुद्धा माधव स्पर्श या माध्यमातून काम सतत सुरू असतं. श्री माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी या युट्यूब चॅनलवर सुद्धा आपल्याला रोज आता मिळू शकणार आहे. चला तर मग आपण आजच्या या विषयाच्या चर्चेला सुरुवात करणार आहोत. गुरुजी, आध्यात्मिक यात्रा प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी आणि आपल्या या सगळीकडेच प्रसिद्ध आहेत आणि आता गेल्या सात वर्षानंतर म्हणजे बहुप्रतीक्षित असणाऱ्या कैलास मानसरोवर यात्रेची सगळीकडे सध्या चर्चा आहे. मुळात आपण ही ऑगस्टमध्ये दोन ऑगस्टला घेऊन चाललेला आहात, तर या यात्रेचं वैशिष्ट्य काय आहे हे सगळ्यात पहिल्यांदा मला जाणून घ्यायचंय.
मॅडम, खूप छान प्रश्न आपण विचारला की कैलाश मानसरोवर यात्रा जीवनामधला सर्वात मोठा आनंददायी असा क्षण आहे की दोन हजार अठरामध्ये मी पहिल्यांदा यात्रा केलेली होती आणि त्याच्यानंतर सात वर्ष मी स्वतः प्रतीक्षेमध्ये होतो. आणि तुम्ही जर कोणी ऑफिसला आला असाल, पनवेल ऑफिसला, आपल्या हेड ऑफिसला, तर त्याच्यामध्ये बघाल तर जवळजवळ आठ बाय चारचा कैलाश पर्वत आपल्या समोरच असतो म्हणजे. आणि अखंड त्या कैलासकडे बघून म्हणजे प्रत्येक क्षणाला की ज्या वेळेला तो दृष्टीस पडेल त्यावेळेला प्रत्येक वेळेला ती प्रार्थना आहे की बाबा एकदा लवकर बोलव म्हणून. आणि त्याप्रमाणे ते म्हणजे की आमंत्रण मच म्हणावं लागेल, कारण ती आपण जसं चारधाम यात्रेला जातो तर ती देवभूमी आहे आणि त्या देवभूमीमध्ये यायला देवांचं आमंत्रण लागतं. तर ही महादेवांची भूमी आहे, जे देवांचे देव आहेत. आणि मग त्या कैलास मानसरोवरला जाण्याचा ज्यावेळेला म्हणजे की ही बातमी मिळाली की यावेळेला चायना गव्हर्नमेंटने अलाउड केलं आहे आणि लगेचच आपण प्रोग्राम बनवला. सर्वात पहिला प्रोग्राम आपला बनलेला होता, म्हणजे की यात्रा सुरू झाली ही तुम्ही बघाल तर आत्ताच्या याच्यामध्ये तेवीस जूनला पहिली बॅच गेली आहे, म्हणजे ट्वेंटी थ्री जूनला पहिली बॅच गेली आणि त्यांची यात्रा चालू झाली. तेवीस जूनला यात्रा चालू झाली तर त्याच्यामध्ये जे आपलं पूर्णपणे आयटनरी आहे त्याप्रमाणे आपण दोन ऑगस्टला ही यात्रा सुरू करतोय आणि दोन ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट अशी आपली यात्रा असणार आहे. म्हणजे स्पेशली ज्यावेळेला यात्रा हे केलं त्यावेळेला ते म्हटले की अरे आम्हाला वाटलेलं पहिली तुमची यात्रा होईल म्हणून, तर म्हटलं नाही पहिली यात्रा होईल पण मला माझ्या वेळेनुसार यात्रा पाहिजे की जी खास असेल म्हणजे. आणि जेवढं काही मला ज्ञात आहे किंवा विष्णू पुराणाचा किंवा शिवपुराणाचा याच्या व्यतिरिक्त स्कंद पुराणाचा जो काही मी अभ्यास केला त्या सगळ्या अभ्यासावरनं म्हणजे की जे मला उमगलं त्या उमगल्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये म्हणजे ज्यावेळेला आपण जातोय त्यावेळेला आपला मराठी महिना श्रावण असणार आहे आणि श्रावणामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शंकराची उपासना अगदी घरोघरी चालू असते किंवा शंकराच्या उपासनेकरता तो खूप असा चांगला महिना पकडला जातो. म्हणजे सोळा सोमवाराचे उपाससुद्धा ह्याच याच्यामध्ये चालू होतात आणि अगदी ते औचित्य साधून आपण श्रावण महिन्यामध्ये प्रॉपरली कैलास मानसरोवरला असणार आहोत. त्याच्यामध्ये सुद्धा नारळी पौर्णिमा म्हणजे आठ तारखेला नारळी पौर्णिमा येते, ते आठ ऑगस्टला नारळी पौर्णिमेला आपण सगळेजण कैलास मानसरोवरवरती असणार आहोत. म्हणजे की ती पर्वणीमधली पौर्णिमा येते, त्या दिवशी सात तारे एका लाईनीमध्ये येतात आणि ही पर्वणी पौर्णिमा खरोखरी अशा ठिकाणी आपण ज्यावेळेला असतो त्यावेळेला ती खरोखरी याची द्याई याची डोळा आपण बघू शकतो. आणि यात्रेची वैशिष्ट्य सांगायची झाली म्हणले की कुठलीही यात्रा आपण केली की त्याच्यामध्ये प्रवास आणि विमान प्रवास त्याच्यामध्ये आहे, चायनामध्ये ते आहे, कारण एकोणीसशे सहासष्टच्या अगोदर कैलास मानसरोवर सगळं भारतामध्ये होतं. पुढे चायनाचं युद्ध झालं आणि बहात्तर हजार हेक्टर जागा त्यावेळेला चायनाने आपली पूर्णपणे गिळंकृत केली त्या युद्धामध्ये आणि त्याच्यामध्ये कैलास मानसरोवर चायनामध्ये गेलं. फक्त भगवान शिवशंकरांचं आपल्यावरती असलेलं प्रेम की त्याच्यामुळे आपल्याला यात्रा करायला मिळते आणि तशा यात्रामध्ये आपण कैलास मानसरोवरला पोचतो. आणि मग ही यात्रा करत असताना ज्यावेळेला आध्यात्मिक साधनेमध्ये होतो, ज्यावेळेला मी गुरुकुलमध्ये होतो त्याच्या वेळेला आम्हाला सगळं उपनिषद शिकवली जातात, त्याचबरोबर वेदांचं ज्ञान आम्हाला दिलं जातं. आणि हे सगळं ज्ञान शिकवत असताना हे करत असताना वेगवेगळ्या ठिकाणी ते होतं. म्हणजे या सगळ्या ठिकाणी मी गेल्यानंतर आवर्जून सांगतो की माझ्या गुरूंनी मला या ठिकाणी आणलेलं आहे. पहिल्यांदा मी माझ्या गुरूंबरोबर आलो, माझ्या गुरूंनी मला हे सांगितलं, माझ्या गुरूंनी मला हे दाखवलं.
तर त्या सगळ्या गोष्टी तिथे गेल्यानंतर मी आजही फील करत असतो. म्हणजे एवढे ते एनर्जेटिक होते आणि त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि ज्यावेळेला उपनिषद पुराण यांचा अभ्यास पूर्ण झाला त्यावेळेला ते मला म्हणले की आता आहे ना तू आता तू त्या गोष्टीला पूर्णपणे हे झालाय, म्हणजे की तू आता कैलाश मानसरोवरची यात्रा कर म्हणून. तर म्हटलं कैलास मानसरोवरची यात्रा कर म्हणजे तयार झालायस म्हणजे काय? तर त्यावेळेला त्यांनी म्हटलं की हे सगळं जे तुला शिकवलंय या सगळ्याची जर पूर्तता करायची असेल आणि जी साधना आयुष्यामध्ये तू करतोय त्या साधनेचा एक साधक म्हणून असताना त्याच्यापुढे साधना करून घेण्याकरता जे शुभ आशीर्वाद पाहिजेत ते तुला महादेवांचे घ्यावे लागतील आणि महादेवांचे आशीर्वाद तू कैलासला जाऊन घ्यावे. आणि दोन हजार अठरामध्ये पहिल्यांदा मला संधी मिळाली की मी कैलाश मानसरोवर यात्रेकरता तयार झालो आणि गेलो. म्हणजे माझ्याकरता अर्थातच ती स्पॉन्सरशिपमध्ये यात्रा होती. खरोखरी माझ्या नशिबाचा आणि माझ्या पूर्वजांच्या पुण्याईचा भाग किंवा माझ्या गुरूंचे आशीर्वाद आणि साईबाबांची अखंड माझ्यावरती कृपा की दोन हजार अठराला स्पॉन्सरशिपमध्ये मी यात्रा करली केली. म्हणजे की मला स्पॉन्सर होता की तुम्ही जा कैलाश मानसरोवरला आणि त्याचे लागणारे पैसे भरणारी व्यक्ती होती मनोज गोहाड म्हणून, की त्यांच्या याच्यानी त्यांनी माझी आणि पत्नीची आमची दोघांची यात्रा संपन्न केली. आणि ज्यावेळेला मी त्या यात्रेमध्ये गेलो, ज्यावेळेला मी यात्रेला सुरुवात करणार आहे त्याच्या वेळेला मी गुरूंना विचारलं की आता तरी मला सांगा की तिथे कैलाश मानसरोवरला गेल्यानंतर असं काय? आणि त्यांनी मला जे सांगितलं ना ते मला वाटतं मी तुम्हाला सांगावं, म्हणजे कारण यात्रेमध्ये जर वैशिष्ट्य काय तर मी सांगेन की हा विमान प्रवास आहे आणि हे, तर त्या गोष्टीला मजा नाही. तुम्हाला एक्झॅक्टली कैलाश मानसरोवर यात्रा का करायची ना हे समजायला पाहिजे. म्हणजे आणि मला जे उमगलं, मला जे माझ्या गुरूंनी सांगितलं, मी जे अनुभव घेतले ते अनुभव मी आज तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे त्यांनी मला सांगितलं की माधव, आतापर्यंत आपण जेवढी यात्रा करतो ना ही देहाची यात्रा असते, आपण निर्विवाद तिथे आपण देह घेऊन जातो, परंतु ही जी यात्रा आहे ना ही आत्म्याची आहे. एरवीच्या यात्रेमध्ये तुम्हाला होतं ती सगळी देहबोली आणि त्याच्यावरती डिसिप्लिन आणि सगळं त्याच्यावरती या सगळ्या गोष्टी शिकवलं जातं, मनावरती संस्कार केले जातात. पण मन स्थिर करायचं असेल ना तर त्याला एकमेव यात्रा आहे, त्याला कैलाश मानसरोवर यात्रा आहे. आत्म्याचं प्रतिबिंब बघायचं असेल तर ती प्रतिबिंब दाखवणारी ही यात्रा आहे. आणि मग कैलासाबद्दल अगदी ते उत्स्फूर्तपणे बोलत गेले आणि जे ते बोलले, जे मी अनुभवलं ते अनुभव मी तुम्हाला सांगतोय. कैलास पर्वताची यात्रा म्हणजे सामान्य यात्रा नाही. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मृत्यू लोकामध्ये म्हणजे आपला शरीराचा ज्यावेळेला मृत्यू होतो तो मृत्यू झाल्यानंतर आपल्या नावापुढे कैलास लावलं जातं की कैलासवासी. आपण आपले जे आजी आजोबा वगैरे गेले असतील त्यांच्या नावापुढे कैलासवासी लावतो. म्हणजे की ही यात्रा कैलासाची प्रत्येकाची होते, परंतु मरणाच्या नंतर होते. ती यात्रा सदेह करायला आपण तिथे चाललेलो आहोत. म्हणजे कैलासावर आपण चाललोय ते आपण देह घेऊन चाललेलो आहोत. त्या भूमीमध्ये आपण चाललोय जी देवांचे देव महादेवांची भूमी आहे, त्यांचं निवासस्थान त्या ठिकाणी आहे. पार्वती आईसाहेब त्या ठिकाणी आहेत, त्या ठिकाणी स्कंद म्हणजे कार्तिक स्वतः त्या ठिकाणी आहेत, गणपती बाप्पा त्या ठिकाणी विराजमान आहेत. त्या धर्तीवरती आपल्याला जायला मिळते. आपण प्रत्येकजण अनेक वेळेला रामायणामध्ये, महाभारतामध्ये, प्रसंगामध्ये बघितलं असेल की ज्या ज्या वेळेला पृथ्वीवर संकट आलं त्या त्या वेळेला विष्णू स्वतः ऋषीमुनींना घेऊन भगवान शिवशंकरांकडे गेले. आणि तुम्हाला अगदी चित्रण आठवत असेल तर बघा की कैलासाच्या ते पायथ्याशी जातात आणि शिवशंकर दर्शन देतात. का तर कैलासावर कोणीही चढू शकत नाही. कुठलेही ऋषी अगस्ती मुनी वगैरे असतील हे सुद्धा कैलासावरती गेले असतील तर एक वेळा फक्त गेलेले आहेत की त्यांनी त्यावेळेला जाऊन तिथे महादेवांची भेट घेतली, जे त्या कालावधीमध्ये होतं आणि त्यांना सगळं भेटणं पॉसिबल होतं. याच्यानंतर मानवनिर्मित बघाल तर मानवनिर्मित गेल्यामध्ये मिरालेपा एक आहे की त्यांनी फक्त तो पर्वत आत्तापर्यंत ग्रहण केला की त्या पर्वतावरती ते चढलेले आहेत. आणि ह्या अशा भूमीवरती आपण जाणार आहोत ज्या भूमीवरती वेळेचं काहीच बंधन नाही, वेळ आपल्याप्रमाणे नाही तर तिथे काळसुद्धा थांबलेला असतो आणि प्रचंड स्पीडनी वेळ पुढे चाललेला असतो. म्हणजे आपल्या आयुष्यामधला अडीच दिवस असेल तर कैलाश मानसरोवरमधला तो एक दिवस होतो. तिथे गेल्यानंतर नखं विलक्षण वाढतात, त्याच्यानंतर केस तुमचे वाढतात. या सगळ्या गोष्टी मी अनुभव घेतल्या आहेत. ज्यावेळेला तुम्हाला मी मानसरोवरवर घेऊन जाईन त्याच्या वेळेला तुमच्या डोक्यावरनं विमान चाललं असेल असं तुम्हाला भास होईल की विमान चाललंय तसा आवाज येतोय पूर्णपणे, आणि त्यावेळेला तुम्हाला स्तब्ध केलं जाईल. त्यावेळेला तुम्हाला सांगितलं जाईल की आता इथे मेडिटेशन आपल्याला करायचं आहे. आणि ज्यावेळेला मेडिटेशन करता तुम्ही शांत बसाल त्याच्या वेळेला तुमच्या लक्षात येईल की हा एरोप्लेनचा आवाज नाही तर कैलासामध्ये अखंड डमरूचा नाद चालू आहे. जो डमरूचा नाद तुम्हाला ह्याची देही तुमच्या कानाने तुम्हाला ऐकता येईल आणि तो ऐकण्याकरता कैलाश मानसरोवरला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही स्थिर होता, आज ज्यावेळेला तुम्हाला ध्यानाच्या दुसऱ्या अवस्थेमध्ये आम्ही घेऊन जाऊ त्यावेळेला ओंकाराचा जो ध्वनी आहे तो ध्वनी तुम्हाला पूर्णपणे ऐकायला मिळतो. आतापर्यंत आपण गीता वाचतो किंवा आपण दुर्गा सप्तशती वाचतो आणि ती वाचत असताना त्याच्यामध्ये येतं की दैव उवाच, म्हणजे आता देव बोलले, देव उवाच, आता देव बोलतायत, भगवान उवाच, आता भगवान बोलतायत. तर आपण ते फक्त पोथीमध्ये वाचलंय परंतु ते शब्द आपण ऐकलेले नाही आहेत. कैलाश मानसरोवर एकमेव अशी जागा आहे जिथे ओंकार जो तुम्हाला ऐकायला येतो तो ओंकार दैव उवाच आहे. देवाच्या मुखामधला जो ओंकार आहे तो ओंकार तुम्हाला ऐकायला येतो आणि तो ऐकायचा असेल तर त्या क्षणी जायला पाहिजे. कैलासाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे की कैलास हा मानवनिर्मित पूर्णपणे पिरामिड मानला जातो. माझ्या गुरूंनी मला सांगितलं की अशी एकमेव जागा आहे जी धरतीला पण टच आहे आणि जी आकाशाला पण टच आहे. धरती आणि आकाश या दोघांना स्पर्श करणारी जर कुठली जागा असेल तर एकमेव जागा आहे जी कैलाश मानसरोवर आहे. त्याच्या टोकावरती स्वर्गलोक आहे आणि त्याच्या पायथ्याशी बघाल तर मृत्यूलोक आहे. आपले गेलेले सगळे पूर्वज, आपल्याकडनं गेलेल्या सगळ्या गोष्टी जर कुठे स्टोअर केल्या असतील तर त्या सगळ्या कैलासामध्ये स्टोअर आहेत. कारण ज्यावेळेला कलियुग संपेल त्याच्या वेळेला त्याच्या पुढचं जे युग चालू होईल त्या पुढच्या युगामध्ये हे सगळं पुन्हा परत करावं लागेल. तर ही सृष्टी ते कुठेही संपत नाही. हे सगळे जे अवशेष आहेत ते कुठे पूर्णपणे स्टोअर केले जातात तर कैलासावरती स्टोअर केले जातात. तिथे सप्त प्रकारच्या ऊर्जा आहेत, सात रंगाचे दिवे तिथे दिसतात, सात रंगाची लाईट आपल्याला पूर्णपणे दिसते. आपली पूर्णपणे प्रकृती आहे ही सप्तचक्र प्रवृत्ती आहे. त्या सप्तचक्राला उद्दीपित करणारे, त्याला चार्ज करणारे पूर्णपणे ऊर्जा तिथे बघायला मिळते. आणि हा सगळा शो असाच्या असा नारळी पौर्णिमेच्या दिवशी असतो. मी अनुभव घेतलाय आणि तुम्हाला सगळ्यांना घेऊन चाललोय की कैलास मानसरोवरती तुम्हाला घेऊन जाईन. ती रात्र इतकी सुंदरलेली असेल की तुम्हाला तो प्रत्येक क्षण क्षण मंतरलेला वाटेल म्हणजे, आणि खूप सुंदर त्याचा अनुभव आपल्याला सगळ्यांना घ्यायचा आहे. कैलास नुसता असा फक्त पर्वत नाही आहे तर त्याच्या प्रत्येक भागामधनं म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या चारही बाजूची त्याची मुखं आहेत. म्हणजे पूर्वेचं जे मुख आहे ते अश्वाचं मुख आहे, तर पश्चिमेचं मुख आहे ते गजाचं म्हणजे हत्तीचं मुख आहे, त्याचं दक्षिणेचं मुख आहे ते मोराचं आहे, तर उत्तरेचं मुख आहे ते सिंहाचं मुख आहे. या सगळ्या प्रतिमा तुम्हाला पूर्णपणे त्याच्यावरती दिसतात आणि या प्रत्येकामधनं एक एक नदीचा उगम होतो. म्हणजे कैलास पर्वतावरनं चार नद्या उगम पावतात.
ज्या पर्वताच्या मुखामधनं बाहेर पडतात. एका याच्यामध्ये सतलज त्याच्यामधनं बाहेर पडते, ब्रह्मपुत्रा बाहेर पडते, सिंधू बाहेर पडते आणि कर्नाली या चारही नद्यांचा उगम कैलासमधनं होतो. आपल्याला हे सगळं याची देही याची डोळा बघायचा आहे, तो ओंकार ध्वनी आपल्याला ऐकायचा आहे. त्याचबरोबर खरोखरी त्या डमरूचा नाद जसा होतो की ज्याच्यापासून शब्द निर्माण झाले, त्याच्या पुढे ते शब्द घेऊन त्याच्यामधनं मग वेदांची निर्मिती झाली आणि त्याच्यानंतर मग ऋचा बनत गेले, मंत्र बनत गेले, यंत्र बनत गेले आणि मानवापर्यंत जो आला तर उगम स्थानाशी आपण जाणार आहोत. अख्ख्या जगाचं जे केंद्रबिंदू आहे त्या केंद्रबिंदूवरती आपण जाणार आहोत की अख्खं जग केंद्रित करतं. माझ्या गुरूंनी उपमा दिली आणि मला सांगितलं की या जगामध्ये अशा दोनच जागा आहेत की दोन जागांमध्ये मला फार प्रेम वाटतं आणि त्याच्यामधली एक जागा आहे ती म्हणजे माऊलीची समाधी, जी आळंदीमध्ये स्थित आहे, की माऊलीच्या समाधीमध्ये फक्त एकनाथ महाराज जाऊ शकले आणि दुसरं कैलास पर्वत, की त्याच्यानंतर माऊलीच्या समाधीमध्ये कोणीही जाऊ शकलं नाही आणि कैलास पर्वतावर सुद्धा एक मिलारेपा जाऊन आला, त्याच्यानंतर कोणीही जाऊ शकलं नाही. तर ज्या ठिकाणी मानव पोचत नाही किंवा पोचण्याची हिंमतच करू शकत नाही, ज्यावेळेला चायना गव्हर्नमेंटने हे चॅ चॅलेंज म्हणून ॲक्सेप्ट केलं आणि त्यांनी वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळे अवॉर्ड देऊन सांगितलं की तुम्ही याच्यावरती चढा, परंतु त्याच्यावर चढण्याकरता कोणीही तयार झालं नाही, का तर तिथे चढणं पॉसिबलच कुणाला वाटलं नाही आणि कोणीही त्या ठिकाणी पोचलं नाही. तर आपण त्या ठिकाणी त्या कैलासाला जाणार आहोत. हिंदू संस्कृतीप्रमाणे आपण शिवाला पूर्ण प्रदक्षिणा मारत नाही, परंतु चारही बाजूनी कैलास आपल्याला बघायला मिळतो आणि आपण जी परिक्रमा करतो त्याच्यामध्ये पूर्वेकडनं आपण पूर्णपणे पश्चिमेकडे जातो, म्हणजे एका भागाची आपण पूर्णपणे परिक्रमा पण करणार आहे. ही तीन दिवसाची परिक्रमा असणार आहे. तुम्हाला सगळ्यांना यमद्वारमधनं मी घेऊन जाईन आणि यमद्वारामध्ये जे जायचं फिलिंग आहे की ज्यावेळेला यमद्वार म्हणजे की एक इमॅजिन करा तुम्ही असं की गेटवे ऑफ इंडियासारखं पूर्णपणे गेट आहे की ज्या गेटमधनं आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि त्यावेळेला त्या यमद्वाराच्या ज्या वेळेला एंट्रन्सला तुम्ही उभे असाल त्यावेळेला तुमची भावना काय असते, तुमच्या मनामध्ये काय विचार असतात आणि ते यमद्वार क्रॉस करून आपण पलीकडे जातो ना, खरोखरी आपला पुनर्जन्म झाल्याची जाणीव होते. त्याच्यापुढे कुठलाही द्वेष मनामध्ये राहत नाही, कुठलाही मत्सर राहत नाही आणि असं वाटतं की खरंच आत्ता मी जे आहे ते पूर्णपणे एक प्युअर सोल आहे. खरोखरी माझ्या जीवनामध्ये मी काहीतरी कार्य केलं असेल किंवा माझ्या कुठल्या तरी गतजन्माची पुण्याई असेल की मी याची देही याची डोळा पाहू शकलो किंवा या भूभागावरती आज मी स्वतः सदैव आलेलो आहे. आणि ती भावना आहे ना, ती भावना आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. हे ज्यावेळेला तुम्ही समजून घ्याल ना त्यावेळेला त्या कैलास मानसरोवरवर तुम्ही अटॅच व्हाल. तिथे जाऊन शिवांचं दर्शन होण्याचा भाग खूप निराळा राहिला, परंतु त्याचा इतिहास आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथली व्हायब्रेशन घेतली. आज प्रत्येकजण साधक एक साधना करत असतो, त्या साधनेच्या मागे सुप्त की त्याला माहितीही नसतं, पण त्याचा उद्देश असतो की माझी कुंडलिनी जागृत व्हायला पाहिजे, माझा थर्ड I open व्हायला पाहिजे.
हम्म.
तर थर्ड I open होण्याकरता जी पूर्णपणे स्पंदनं आहेत किंवा कुंडलिनी जागृत करण्याकरता जो काही अभ्यास आहे त्या अभ्यासाची परिपूर्ण अवस्था काय असेल तर कैलास मानसरोवर आहे.
हम्म, हम्म.
आणि त्या मानसरोवरावर आपल्याला जायचं आहे, त्या मानसरोवरावरती स्नान करायचं आहे, ज्याचं जलाचं पूर्णपणे आचमन केल्यानंतर आत्म्याची शुद्धी होते, मनामध्ये स्थिरता प्राप्त होते आणि संपूर्ण आयुष्य पुढे शंभर टक्के तुमचं सात्विक होतं.
अगदी. हम्म.
त्या जागेवरती आपण चाललेलो आहोत. हे माझ्या गुरूंनी मला सांगितलं आणि तेव्हापासून जी उत्कट इच्छा आहे त्या उत्कट इच्छेने दोन हजार अठरामध्ये मी यात्रा केली, या सगळ्याचा पूर्ण अनुभव घेतला आणि त्यानंतर सात वर्षांनी आता आपण सगळेजण यात्रेला जाणार आहोत.
अगदी. हम्म.
दोन ऑगस्टला या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला सांगावं असं वाटतं की दोन ऑगस्ट आहे, वेळ थोडासा कमी आहे कारण तयारी, व्हिसा वगैरे सगळ्या गोष्टी लागणार, तर तुम्ही लवकरात लवकर संपर्क साधा आणि तुम्ही सगळ्यांनी या गोष्टीचा अनुभव घ्या आणि माझ्याबरोबरच या, असा माझा विशेष आग्रह आहे का तर त्या सगळ्या जागा मी तुम्हाला दाखवेन, त्या प्रत्येक ठिकाणचे अनुभव जे मला आले ते मला असं वाटतं आपण प्रत्येकाने ते ग्रहण करावे.
अगदी. हम्म. हो. हम्म. हम्म, हम्म. आणि नक्कीच मला वाटतं आपले प्रेक्षक सुद्धा कैलास मानसरोवरला येण्यासाठी आपल्याला संपर्क साधतील. आणखीन सुद्धा चर्चा करूयात, वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची. हॅलो चोवीस तास या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सुप्रसिद्ध राजज्योतिष तांत्रिक श्री Madhav Guruji आपल्याला मार्गदर्शन करतायत. Pratibha Astrologyच्या विविध आध्यात्मिक यात्रांविषयी खरं तर आपण जाणून घेतोय. कैलास मानसरोवर यात्रेविषयी गुरुजींनी नुकतंच सांगितलं आणि Pratibha Astrologyच्या या यात्रा का इतक्या सुप्रसिद्ध आहेत आपण या संपूर्ण कार्यक्रमामध्ये नुकतीच जी चारधाम यात्रा पार पडली या यात्रेचे काही महत्वाची दृश्य सुद्धा पाहत आहोतच. आता कैलास मानसरोवर नंतर मात्र कुठली यात्रा आहे हे सुद्धा गुरुजींना विचारूयात. गुरुजी, गिरनार यात्रेबद्दल सध्या खूप चर्चा चालू आहे जी Pratibha Astrologyची आहे, तर ही नेमकी यात्रा कधी आहे आणि काय वैशिष्ट्य सांगाल?
मॅडम, कैलाश मानसरोवर यात्रेचा ज्या वेळेला विषय सगळ्यांना माहिती पडला तर जे यात्रेला येणारे लोक आहेत ते आवर्जून म्हणजे की वर्षभर हाच प्रश्न असतो की यावेळेला गिरनार यात्रा कधी आहे.
हम्म
कारण गिरनार यात्रा ज्या होतं की यात्रेची आपण जी सुरुवात केली म्हणजे की याच्यामध्ये आध्यात्मिक यात्रा काढण्याची त्याची सुरुवातच आपण गिरनार यात्रेने केली. आणि गिरनार यात्रा करत असताना ती कशा प्रकारे करावी तर हे फक्त मी ज्यावेळेला एक्सप्लेन केलं त्याच्या वेळेला पन्नास लोकं अशी होती समोर की जे म्हणले आम्हाला या यात्रेला यायचं आहे, तुम्ही ऑर्गनाईज करा, आणि मग चालू झाला. आणि खरोखरी आपला यात्रेचा जो उपक्रम आहे तो उपक्रम त्याच्यामधनं चालू झाला. आणि मग त्या पन्नास लोकांना घेऊन ज्यावेळेला मी यात्रेला गेलो त्याच्यानंतर गिरनार यात्रा कधी अशी नाही जी आपण दीडशे दोनशे लोकांच्या व्यतिरिक्त केलेली आहे, म्हणजे की कायम एवढी लोकं आपल्या बरोबर असतात आणि प्रत्येकाला खूप कुतूहल असतं की गिरनारला मी चढणार की नाही, दहा हजार पायऱ्या मी चढून जाणार की नाही.
हम्म
परंतु यात्रा फक्त गिरनार नाही आहे, म्हणजे की गिरनार यात्रा हा त्याच्यामधला एक महत्त्वाचा भाग आहे, म्हणजे श्वास जो आहे त्या यात्रेचा तो गिरनार आहे, परंतु याच्या व्यतिरिक्त पूर्ण शरीर ती यात्रा करत असतं. त्याच्यामध्ये पहिले आपण जातो ते सोमनाथला जातो. सोमनाथ सौम्य ज्योतिर्लिंग आहे. सौम्य ज्योतिर्लिंगाचं आपण सोमनाथला दर्शन घेतो. सोमनाथला दर्शन घेतल्यानंतर या म्हणजे की ठिकाणी सोमनाथच्या ठिकाणी पूर्णपणे आपल्याला रुद्राभिषेक करता येतो. प्रत्येकाच्या हातून अगदी दोनशे लोक जरी असतील तरी दोनशे लोकांच्या हातून त्या ठिकाणी पूर्णपणे रुद्राभिषेक आपण संपन्न करतो की ज्याचं समाधान प्रत्येकाला प्राप्त होतं. आणि रुद्राभिषेक संपन्न झाला की त्याच्यानंतर त्या दिवशी सोमनाथमध्ये जे भालका तीर्थ आहे जिथे कृष्णाला बाण लागलं ती जागा, त्या जागेवरती आपण घेऊन जातो. तिथला खूप सुंदर सत्संग असतो. या यात्रेमध्ये प्रत्येक ठिकाण आहे त्या प्रत्येक ठिकाणी सत्संग असतो आणि प्रत्येक ठिकाणी काही दैववचन आहे, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही घडण्याकरता देवाने तुम्हाला त्या त्या ठिकाणी काही वचनं दिलेली आहेत. वचनं म्हणजे की तुमच्यामध्ये काय आमूलाग्र बदल करा तर मी तुमच्याकरता काय करीन हे देवाने प्रत्येक ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि गिरनार यात्रेमध्ये जेवढे सत्संग होतात त्या सत्संगमध्ये सगळी ती अभिवचन तुम्हाला सांगितली जातात आणि त्याप्रमाणे तुम्ही वागलात तर खरोखरी देवांच्या बाबतीतल्या ज्या कमिटमेंट आहेत त्या तुमच्याकडनं म्हणजे देव पूर्ण करून घेतात आणि त्याच्या बदल्यातल्या पण कमिटमेंट देव स्वतःसुद्धा पूर्ण करतात.
तर सोमनाथला भालका तीर्थ होतं. त्याच्यानंतर आपण गीता मंदिरला येतो, गीता भुवनला येतो, ज्या गीता भुवनला कृष्णाच्या सगळ्या वंशांच्या वंशजांच्या अमरत्वाच्या गाथा आहेत, म्हणजे देवकी, वसुदेव, नंद, यशोदा, बलरामदादा आणि स्वतः कृष्ण यांच्या अमरत्वाच्या गाथा तिथे ऐकायच्या आहेत.
हम्म.
त्याच्यानंतर त्रिवेणी संगमला जायचं आहे, जिथे हिरण्य, गोमती आणि सरस्वती नदीचा संगम होतो, ज्या ठिकाणी कृष्णाचे अंतिम संस्कार पार पडले. ती सुद्धा गोष्ट खूप सुंदर आहे, तो सुद्धा सत्संग खूप सुंदर आहे. त्या ठिकाणी आपण पूर्णपणे जातो. तो सगळा सत्संग एक सण ऐकल्यानंतर आपण पूर्णपणे त्याच्यामध्ये कृष्णमयच होऊन जातो आणि सोमनाथाचं दर्शन घेऊन मग त्याच्यानंतर आपली यात्रा निघते ती द्वारकेच्या दिशेने.
हम्म. अगदी. हम्म, हम्म.
मग द्वारकेच्या दिशेने गेल्यानंतर त्याच्यामध्ये माधवपुरा बीच झालं, मूळ द्वारका झालं, बेट द्वारका झालं, हे सगळं संपन्न करत असताना जामवंत गुफा आहे, ज्या जामवंत गुफेमध्ये आपण पूर्णपणे जामवंताच्या दर्शनाकरता जातो.
हम्म, हम्म. अगदी. हम्म, हम्म, हम्म.
सप्त चिरंजीवांमधले जामवंत आहेत आणि ते जामवंत आजही त्या गुफेमध्ये त्याची साक्ष आपल्याला मिळते.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग द्वारकेमध्ये कृष्णाची भेट, सुदामाचे पोहे आणि दहीहंडी असा संपूर्ण आनंदोत्सव साजरा करत एक इतके आपण एनर्जेटिक होतो की अक्षरशः उडण खटोला, म्हणजे तिकडच्या याची जी रोपवेची तिकीटं बुक केलेली आहेत ती तिकीटंसुद्धा लोकं कॅन्सल करतात आणि दहा हजार पायऱ्या चढून वरती येतात.
हम्म, हम्म. हम्म. अगदी. हम्म.
खरोखर ते भगवान गुरुदेव दत्त आपल्याला घेऊन जातात.
अगदी. हम्म.
आणि आवर्जून आपण ज्यावेळेला गिरनार चढणार आहे, ज्यावेळेला आपण गिरनारला पोहोचणार आहे, तो सोमवार असणार आहे, तर त्या दिवशी धुनाचं दर्शन की ज्याच्यात साक्षात दत्तांचं दर्शन होतं ते सुद्धा आपल्याला प्राप्त होणार आहे.
अगदी. हम्म. अगदी.
तेव्हा अकरा सप्टेंबर ते सोळा सप्टेंबर तुम्ही दुसरं काहीही काम ठेवू नका, शंभर टक्के आपल्याला गिरनारला जायचं आहे.
हम्म.
फक्त तुम्ही या अकरा तारखेपर्यंत म्हणजे जुलैच्या अकरा तारखेपर्यंत नावं द्या, का तर तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर आपण रेल्वेने जाणार आहोत, तर तिथे रिझर्वेशन होणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. हम्म, हम्म. नक्कीच.
तर तुम्ही सगळ्यांनी नावं दिलीत तर अकरा ते सोळा सप्टेंबर ही यात्रा अगदी आपली पूर्णपणे अगदी तुम्हाला आनंद देईल आणि पूर्णपणे भगवान गुरु दत्तात्रय आणि गोरक्षनाथांची भेट होईल.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
इतक्या सुंदर या याच्यामध्ये आपण साजरी करणार आहोत.
अगदी गुरुजी, खरंच वेळ थोडा कमी पडलेला आहे, पण खरंच तुम्ही इतकी छान माहिती दिली, मनापासून आभार.
ये साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर पुन्हा भेटूयात पुढच्या कार्यक्रमामध्ये. पाहत रहा Zee चोवीस तास.